सर, काय सांगाल, मुलींच्या जन्मदरात कमतरता आली थोडी?
हं, नमस्कार, मी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी जे मुलींचं प्रमाण आहे तर जर आपण मागच्या तीन चार वर्षांचा अभ्यास केला तर ह्याच्यामध्ये असं दिसून येते की लास्ट इयरला जे मुलींचं प्रमाण होतं नऊशे तेहतीस, तर एकवीस बावीसमध्ये बावीस तेवीसमध्ये त्याच्यामध्ये निश्चित वाढ झालेली आहे, ते नऊशे त्रेचाळीसपर्यंत गेलेलं आहे. म्हणजे आपल्या दहा मुली एक हजार मु मुलांच्या मागे दहा मुलींचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. आणि तेवीस चोवीसचा जो डेटा येणार आहे तो मार्च एंडनंतर आपल्याला त्याच्यामध्ये अधिकृत आकडे येतील, त्याच्याप्रमाणे आपलं प्रमाण किती झालं हे पाहता येईल. पण सद्यस्थितीमध्ये आमच्याकडे जो काही डेटा उपलब्ध आहे त्याच्यामध्ये आपलं मुलींचं प्रमाण जे आहे ते वाढतच चाललेलं आहे. आता यावेळेस कंटिन्यू करतो. यावेळेस जे औरंगाबादमध्ये ग्रामीण भागामध्ये एका ठिकाणी आशा स्वयंसेविकाचा घरी ज्यावेळेस आमच्या आरोग्य विभागाने रेड मारली त्यावेळेस त्याच्यात लक्षात असं आलं की तिथे गर्भपाताच्या काही गोळ्या त्यांना सापडलेल्या होत्या, काही गोळ्या यूज केलेल्या होत्या व एक पाकीट जे आहे ते सीलबंद सापडलेलं होतं. त्यावरून असा संशय येतो की संबंधित आशा ही गर्भपात करण्यासाठी लोकांना प्रवृत्त करत होती. त्या पद्धतीने सदर आशाचं जी नियुक्ती आहे ती आपण रद्द केलेली आहे, त्यांना कामावून काढलेलं आहे आणि संबंधित आशाच्या विरोधात पोलिसांमध्ये एफ आय आर दाखल केलेला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत आणि त्या सप त्या तपासासाठी आरोग्य विभागामार्फत त्यांना संपूर्ण सहकार्य केलं जात आहे.
आणि गर्भपातामध्ये समजा प्रकरणं वाढत जाते, तर गर्भपात करणाऱ्या आरोग्य विभाग कशी कारवाई?
काही ठिकाणी हं काही ठिकाणी आमच्या असंही लक्षात आलेलं आहे की काही मोबाईल व्हॅन वापरात येत आहेत, ज्याच्यामध्ये सेक्स डिटर्मिनेशन किंवा सोनोग्राफीची मशीन असल्याचा तक्रारी आम्हाला ज्यावेळेस प्राप्त होतात त्यावेळेस तात्काळ आमच्या आरोग्य विभागामार्फत कार्यवाही केली जाते. त्याच्यासाठी एक स्वतंत्र कक्ष निर्माण केलेला आहे आणि तो सिव्हिल सर्जन यांच्या आधिपत्याखाली काम करतो. अशी कोणतीही तक्रार मिळाल्यावर विनाविलंब त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आमची जी टीम आहे त्या ठिकाणी जात असते. तरी लोकांना मी जास्तीत जास्त आवाहन करतो की असं कोणत्याही ठिकाणी जर आपल्याला आढळलं की सोनोग्राफी केली जाते, अनधिकृतपणे सोनोग्राफी केली जाते आणि त्यांचा गर्भपात केला जातो, तर अशा सर्वांची माहिती तात्काळ त्यांनी जिल्हा शल्यचिकित्सक किंवा जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालयात कळवावी. त्यांची माहिती ही गोपनीय राखली जाईल आणि संबंधितावर कारवाई केली जाईल, जेणेकरून आपला जो मुलींचं प्रमाण आहे ते जास्तीत जास्त वाढण्यासाठी आरोग्य विभागामार्फत आपल्या सर्वांचाही सहभाग त्याच्यामध्ये लाभेल.
वंशाला दिवाच पाहिजे अशी काहीची मानसिकता आहे, ती बदलण्यासाठी आपण कुठं कसे प्रकार प्रयत्न करतायत?
आता शासनाने जे ठरवून दिलेलं आहे की जास्तीत जास्त दोन मुलांपर्यंतच करायचं आहे, जे वेगवेगळ्या योजना आहेत त्याच्यामध्येही दोन मुलं असतील तरच पात्र ठेव ठरवलेलं आहे.
आणि त्यामध्येही काही ठिकाणी अजूनसुद्धा वंशाला दिवाच पाहिजे असं लोकांची जी भावना आहे ती बदलण्यासाठीही आपण वेगवेगळे प्रयत्न करतो. त्यासोबतच राज्य शासन आणि केंद्र शासनसुद्धा वेगवेगळ्या योजना तयार करत असते, ज्याच्यामध्ये मुलींच्या जन्माचं स्वागत करणे, मुलींना ती सुकन्या समृद्धी योजना असेल, वेगवेगळे अर्थसहाय्य असतील, मुलींना शिक्षणासाठी जो अधिकार दिलेला आहे तो आहे, या सगळ्या गोष्टींची जास्तीत जास्त जनजागृती करण्याचा प्रयत्न हा आरोग्य विभागामार्फत केला जातो.